आज कोणालाच जिवंत सोडायचं नाही अशा आरोळ्या देत राजकीय पाठबळावर गुंडगिरी करणाऱ्या निमोणे कुटुंबानं पाडसवान कुटुंबावर घरासमोरच राक्षसी हल्ला केला. या रक्तरंजित हल्ल्याचे सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलं असून त्यातून हल्ल्याची तीव्रता, गुंडगिरी आणि निर्दयपणा स्पष्ट दिसतो. दुपारी 1 वाजता N6 Sambhaji कॉलनीतील ही घटना घडली आहे. किराणा व्यापारी प्रमोद पाडसवान यांचा रस्त्यातच मृत्यू झाला, तर वडील रमेश पाडसवान आणि मुलगा रुद्राक्ष गंभीर जखमी झाले. पाडसवान कुटुंबाचे 2 वर्षांपूर्वी सिडकोची अतिरिक्त जमीन रितसर विकत घेतली होती. मात्र या जमिनीवरून गेल्या 2 वर्षांपासून निमोणे कुटुंबियांशी वाद सुरू होता. गणेशोत्सवाच्या तयारीदरम्यान वाद पुन्हा पेटला. पाडसवान यांनी अर्धा प्लॉट देण्याची तयारी दाखवली, तरी निमोणे कुटुंब संपूर्ण प्लॉट रिकामं करण्याच्या हट्टावर ठाम राहिलं. हल्ला दरम्यान सौरभ, ज्ञानेश्वर, गौरव या तिघा भावांनी वडील काशीनाथ, आई शशिकला आणि जावई मनोज दानवे यांच्यासह थेट घरासमोरच प्राणघातक हल्ला केला. शशिकलानं हातात चाकू देत सर्वांना डोळे तोंड दाबून मारून टाका असं भडकवल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. सीसीटीव्ही फुटेजमध्येही स्पष्टपणे दोन्ही कुटुंबातील संघर्ष दिसून येतो. निमोणे कुटुंबानं थेट चाकू आणि रॉडनं हल्ला चढवत पाडसवान कुटुंबावर सपासप वार केले. यात प्रमोद रक्तबंबाळ अवस्थेत घरासमोर पडलेला दिसतो, तर त्याचा मुलगा आणि वडिलांनी देखील बेदम मारहाण केल्याचं दिसून येत आहे. प्रमोद पाडसवान यांच्या पाठीवर आणि पोटावर खोलवर वार झाले. रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या 17 वर्षाच्या मुलानं स्वतः गंभीर जखमी असतानाही वडील आणि आजोबांना वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न केला. या हल्ल्यामध्ये त्यांचेही हात आणि खांदे जखमी झालेत.